उद्याच्या पालक भेटीकरिता व क्रीडा दिनाच्या निमित्त सर्व पालकांचं सहर्ष स्वागत करण्याकरिता येल्लो हाऊस सज्ज आहे. या येल्लो हाऊसचे house master Shri Isaac sir आहेत, ते देखील आपलं स्वागत करण्यासाठी सज्ज आहे. तेव्हा पालकांनी उद्या लवकरात लवकर शाळेमध्ये उपस्थिती नोंदवावी. उद्याच्या पालक भेटीकरिता सिल्क मलखांबचे विद्यार्थी आपल्या सर्वांचं स्वागत करण्यासाठी सज्ज झालेले आहे. समवेत त्यांचे प्रशिक्षक गौरी मॅडम आणि प्रेम सर हे देखील आपलं स्वागत करण्यासाठी सज्ज आहेत. आणि हा ग्रीन हाऊस आहे. ग्रीन हाऊस देखील ग्रीन हाऊसच्या सर्व पालकांचं स्वागत करण्यासाठी सज्ज झालेला आहे. आणि ग्रीन हाऊसचे हाऊस मास्टर आहेत श्री आढाव सर, ते देखील आपल्या सर्वांचं स्वागत करण्यासाठी सज्ज आहेत. तेव्हा पालकांनी, ग्रीन हाऊसचे जे पालक आहे त्या सर्वांनी ग्रीन रंगाचा गणवेश परिधान करून उपस्थित राहावे. आपल्या स्वागतासाठी गौतम पब्लिक स्कूलचे प्राचार्य माननीय श्री नूर शेख सर हे देखील सज्ज झालेले आहेत. आणि आता आपण आलोय ऑरेंज हाऊस, सलग दोन वर्ष विजेता. त्यामुळे सर्व पालकांना विनंती आहे की ऑरेंज हाऊस देखील आपलं स्वागत करण्यासाठी सज्ज झालेलं आहे. आपल्या विद्यार्थ्यांचे चेहरे बघून पालकांनी ऑरेंज रंगाचा गणवेश परिधान करून यावा आणि गौतम पब्लिक स्कूलचं हे क्रीडांगण ऑरेंज रंगाने खुलून दिसावं यासाठी सर्वांनी उद्या ऑरेंज कलरची साडी आणि पालकांनी गणवेश परिधान करून यावा ही विनंती. सर्व ऑरेंज हाऊसचे विद्यार्थी आतुरतेने आपली वाट बघताय आणि आपल्या स्वागतासाठी सज्ज आहे. कोण जिंकेन रे उद्या? उद्याच्या पालक भेटीकरिता व क्रीडा दिनाकरिता सज्ज असलेला हा ब्ल्यू हाऊस, blue हाऊसचे house master Shri Bhujbal sir सर्व पालकांच्या स्वागतासाठी सज्ज आहे.
Tenth standard according to your houses. Blue house इधर है, येलो हाउस इधर है, ग्रीन हाउस इधर है, ऑरेंज हाउस इधर है.
उद्याच्या पालक भेटीकरिता व क्रीडा दिनाकरिता सर्व चारही हाऊसच्या विद्यार्थिनी सर्व पालकांचं स्वागत करण्यासाठी सज्ज झालेले आहे. ऑरेंज, ग्रीन, ब्ल्यू, येलो या चारही हाऊसच्या विद्यार्थिनी आपल्या स्वागतासाठी तयार आहेत. तेव्हा पालकांनी लवकरात लवकर उपस्थित राहावे. ग्रीन हाऊसच्या सर्व पालकांचं स्वागत करण्यासाठी ग्रीन हाऊस सज्ज आहे. उद्या एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी गौतम पब्लिक स्कूलमध्ये साजरा होणारा पालक भेट आणि क्रीडा दिनानिमित्त गौतम पब्लिक स्कूलमध्ये जय्यत तयारी सुरू झालेली आहे.
विद्यार्थ्यांनी आपापल्या हाऊसला प्रवेश करताना व्यवस्थेची काळजी घ्यायची आहे. इतर हाऊसला कुठल्याही पद्धतीने अपमान होणार नाही याची सुद्धा या संपूर्ण सोहळ्याचा आनंद लुटणार आहेत. आपल्या पालकांना सुद्धा आपल्याला या संपूर्ण इव्हेंटमध्ये शाळेत येत असले तरी सुद्धा या शाळेची त्यांचं जिव्हाळा, त्यांचं नातं किती आणि ते सुद्धा विद्यार्थ्यांच्या सैनिक शाळेच्या प्रत्येक कार्य. उद्या उद्या साडेबारा पर्यंत आपण जेवण घेणार आहोत आणि साडेबारा ते पाऊण या दरम्यान सर्व पालकांसह आपण या ग्राउंडवर हजर राहणार आहोत. विद्यार्थिनींची व्यवस्था स्वतंत्र आपल्या लेडीज टीचर्सकडे सुद्धा दिली जाणार आहे. त्यांनी विद्यार्थ्यांचं अत्युच्च प्रदर्शन उद्या या क्रीडांगणावर आपल्या सर्वांना अनुभवायला मिळणार आहे आणि त्यामध्ये आपल्या सर्वांचं सहकार्य हा अतिशय मोलाचा ठरणार आहे आणि हेच आम्हा सर्व गौतम परिवारात तुमच्याकडून आणि तुमच्या पालकांकडून येत आहे.
चारही हाऊसच्या मुली आहेत. या उद्या खेळणाऱ्या विद्यार्थिनी, काय खेळणार आहे तुम्ही?
अगदी प्राथमिक विभागातर्फे माध्यमिक विभागाचे सर्व.
Blue house.